हाय हॅलो नमस्कार सर्वांना. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर तीन चार दिवसापासून चाललं आहे आपल्या चॅनलवर लग्नाची सिरीज. तर तुमच्या सगळ्यांचा खूप छान असा सपोर्ट आहे, असंच असू द्या आणि लाईकही करत आहात तर खूप छान वाटतं आहे. तर हा व्हिडिओ आहे लग्नाच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजेच पूजेचा. पण सकाळी नवरदेव नवरीची आंघोळ जी असते ती चाललेली होती. हळद उतरवणं किंवा मग काकण सोडवणं ते म्हणतात. मी गेलेले नव्हते ह्या कार्यक्रमाला, कारण की रात्री उशीर झालेला होता. त्यामुळे मग त्यांना सांगितलं की तुम्ही व्हिडिओ तयार करा आणि मला सेंड करा. तर मी ती ही क्लिप जी ते ॲड केलेली आहे या ठिकाणी. आणि यातही गाणे वगैरे म्हटले जातात. मग पुन्हा त्यांचं काकण सोडवणं असतं, एकमेकांना जे पाण्याच्या दुधाच्या गुळण्या ज्या असं एकमेकांवर टाकतात आणि जे आपले सगळे आजूबाजूचे असतात ते पण असे ओले होतात. ॲक्च्युली मी हा कार्यक्रम मिस केला, कारण की मला सकाळी जाणं शक्य झालेलं नव्हतं. पण खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे यांचा हा पण. आणि बरेचसे दमलेले होते, त्यामुळे सकाळी थोडासा उशीर झालेला होता कार्यक्रमाला. आणि त्यानंतर दुपारनं होती सत्यनारायणची पूजा. आणि त्याआधी मग आंघोळी झाल्यानंतर नवरदेव नवरी गेलेले होते कुळदेवतेला, कारण कुळदेवता त्यांची जवळच आहे. ते येईपर्यंत मग आम्ही मी गेलेली होती सगळं आवरून वगैरे. आणि यांना सगळ्यांना करायचं त्या ठिकाणी नाश्ता, कारण की यांना आंघोळी पाणी खेळून बऱ्याच भुका लागलेल्या होत्या. मग रस्त्यातच मी पण भेटलेली, तर मग यांना पण मी जॉईन केलेलं. आणि पुन्हा हा व्हिडिओ मी केलेला आहे कंटिन्यू. तर आजचा व्हिडिओ पण खूप छान असा आहे, नक्कीच लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट्स नक्की करत राहा. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप सारे धन्यवाद की तुम्ही सबस्क्राईब जे केलेलं आहे त्यामुळे असा सपोर्ट असू द्या तुमच्या सर्वांचा. चला तर मग आजचा व्हिडिओ हा नक्की पाहूया.
कोणी काय म्हणतं असं बारीकल्या भाऊ ते बारीक आहे.
खायला भेटस का नाही भेटस. मग मी आधी तशीच होती ना, आधी मला तसंच बोलायचे, तुला खायला भेटत नाही का, काय त्रास आहे का? पण नाही, शरीरात तसं होऊन गेलं, आता काय करणार. आणि आता म्हणतो मग आराम आहे, मग काय मग खावा ना पान असं होऊन गेलं आता.
मग आपलं शे आपलं ते सीजनमुळे होऊन जातं.
सीझरमुळे झालं.
हा, आपल्या काही हे का सीजनमुळे झालेलं आहे.
चला झालं का? झालं. अरे वेळ कुठे आहे मला माहिती का? बुट चोरायचं.
मला विचारते म्हणे.
तो बिन सांगायचा बरोबर होऊन गेला तो व्हिडिओ. आम्ही अशीच करत होती तर नेमका तिकडनं आला तो, ते सहज करत होते व्हिडिओ, ते खरंच येऊन गेला तो. तर ते नाही आलाय, पूर्ण आलाय, पूर्ण आलाय, सगळं आलेला आहे तो. सेकंड टाइमचा पण आलाय, टाकला नाही ना आता. मग आता
I I मोहन दीदी, मोहन दीदी, इकडे बघ, इकडे बघा लावीला.
ब्राह्मणचा फोन आला पूजा मांडली का म्हणे. म्हणून म्हणे आम्ही जेवण करून आलो म्हणे. म्हटलं
बना थोडस काढून झालं.
आता पैसे तू आते आय का पैराणी अगो आय का पैराणी
त्याने माठी टाकून दिली.
तू आला बाय.
बोलली ना, त्याच्या हात बरोबर लागेल तो.
नाही, एवढा फिरून बरा आला ना, हा गोल फिरून बरं चुकलं नाही ना.
राग गाव तो. आज पण ना आमच्या घरी आलेला होता तो, तर त्याने काय
तर आमचे जेवण वगैरे होईपर्यंत ब्राह्मण येऊन गेलेले होते आणि त्यांची पूजापाठ जी होती ती मांडली गेलेली होती आणि या ठिकाणी पोथी जी होती ती वाचून झालेली होती. आता प्रसादाची वाट या ठिकाणी पाहत होते सर्वजण आणि प्रसाद आल्यानंतर मग आरती वगैरे झालेली होती. सगळ्यांनी आरती घेतलेली आणि प्रसादही घेतलेला आणि त्यानंतर नवरदेव नवरीने खूप छान असे उखाणे घेतलेले आहेत, ते पण नक्कीच पहा. आणि मध्ये वेळ होता म्हणून आम्ही थोडंसं बाहेरही बसलेलो होतो. तर नक्कीच तुम्ही पण सत्यनारायणाची पूजेची दर्शन घ्या.
शिव.
खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, बेचणी माझी सर्वात देखणी.
लेखणी होती.
आणि ते पिंटी पण कार्यक्रम ठेवा उद्या दुपारी तुम्ही करताय. पिंटी पिंटी फक्त तिथंच घर देणार आहे, ती थोडी खर्च करणार आहे. हा खर्च अनिता ताई करेल किंवा मग कॉन्ट्रीब्युट करा, कॉन्ट्रीब्युट करा, नाही तर टी टी एम एम करा डायरेक्ट, नाही तर टी टी एम एम करा. म्हणजे प्रत्येकाने पर प- प्रति व्यक्ती शंभर रुपये, प्रति व्यक्ती शंभर रुपये.
नव्या नवरीच्या हाताचा चहा गोड मसाला लागलाय, धुळ्याचा मसाला.
धुळ्याचा आहे तो.
पहिले पहिले सुपर.
आता आमच्या गावाचा मसाला आहे.
हा धुळे, धुळ्याचा लगे आमच्या गावाचा. हा, बरोबर बाजू कोण घेतली माहेरची, माहेरची लगे बाजू कोण घेतली पहा ना.
हमको चाय पीते पीते चटका लग गया.
सोनी.
एक दोन तीन.
अरे मला एक सांगा तुम्हाला. एक साधा कॉम
नाही, तो तुमचा मोबाईल का लाईन लाईन वर आहे का? लगेच द्या बरं का काय खरं आहे का पंकेश? तर लोक बाहेर जावा नाही जाणून.
हा नंबर माझा आहे. नाही म्हणा, दुर्गेचा नंबर आहे म्हणे.
चहाची पार्टी होते.
का म्हणतात ते?
यांचा व्हिडिओ चालू.
तर
हे बघ.
भाभी आली.
पिंकीकडे एकच फायनान्स कर तू आणि बाई. आम्हाला काही शिरपूर जमणार नाही लवकर. जेव्हा जमेल त्यावेळेस मग आम्ही शिरपूरला येऊन खर्च करू लागला.
पर्यंतकडे दिली ना म्हणजे माझी देव असं. अशी उभी राहते हा मी. इकडे घे म्हणे माझ्याकडे.
तर या ठिकाणी प्रसाद वगैरे घेऊन झालेला होता, पूजा पण छान झालेली होती. तर या ठिकाणी मी करत आहे व्हिडिओचा एंड. तर त्याआधी या दोघांना नवदाम्पत्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे वैवाहिक जीवन खूप सुखमय, आनंदित आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि असा सपोर्ट असू द्या. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप सारा धन्यवाद. Thank you.